रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराजांचा रूपाचा अभंग सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. स्केल क्रमांक काळी दोन. रागाचं नाव आहे कलावती. सुरुवातीला कलावती रागामध्ये येणारे स्वर अभ्यासूया. सा ग प ध नि निषाद कोमल ध सा सा नि ध प ग प ग सा. राग कलावतीमध्ये निषाद हा स्वर कोमल आहे. आरोह तथा अवरोह यामध्ये रिषभ आणि मध्यम वर्ज्य आहेत, येत नाही. कोमल स्वर आहे निषाद आणि उर्वरित स्वर आहे शुद्ध. आरोहामध्ये सा ग प ध नि एक दोन तीन चार पाच, पाचच स्वर. जाती आहे ओडव. पाच स्वर आरोहात अवरोहात येत असले तर जाती आहे ओडव. सहा सहा स्वर येत असतील जाती आहे षाडव. सात सात स्वर येत असतील तर जाती आहे संपूर्ण. गायनाचा वेळ आहे रात्रीचा दुसरा प्रहर म्हणजे नऊ ते बारा. ताल आहे भजनी ठेका, दुसऱ्या मात्रेपासून सुरुवात. sundar te dhyan उभे विटेवरी, sundar te dhyan उभे विटेवरी. sundar te dhyan उभे विटेवरी, sundar te dhyan उभे विटेवरी. करकटावरी करकटवरी घेऊनिया करकटवरी घेऊनिया तुळशी हार गळा कासे पीतांबर तुळशी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर आवडे निरंतर तेची रूप तुळशी हार गळा कासे पीतांबर तुळशी हार गळा कासे पीतांबर. मकर कुंडले तळपती श्रवणी मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी विराजित तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख आवडीने तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर, आवडे निरंतर तेची रूप, तुळशी हार गळा कासे पीतांबर तुळशी हार गळा कासे पीतांबर. आपल्याला रूपाच्या या अभंगाचं नोटेशन आवडल्यास माझ्या bhanudas Ramole सूररत्न चॅनलला नक्कीच लाईक करा. पहिल्यांदा आपण ह्या चॅनलवर आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला या अभंगाचं नोटेशन आवडल्यास अभिप्रायामध्ये नक्कीच नोंद करा. काही चुका असतील त्या देखील आपण अभिप्रायामध्ये नोंद करून सांगा. आपल्याला हव्या असलेल्या गवळणींचं अभंगांचं नोटेशन देण्याकरिता आम्ही बांधील आहोत. ज्या अभंगांचं, गवळणींचं वा भक्तिगीत प्रकारांचं नोटेशन आम्हाला जमत असेल त्याच गीत प्रकाराचं नोटेशन आम्ही आपल्याला देऊ शकतो. अन्यथा काही गीत प्रकारांचं नोटेशन काढायला अडचण येत असते, तेव्हा मर्यादा पडतात, तेव्हा आपण समजून घ्याल हीच माफक अपेक्षा. ज्या ज्या बंधू भगिनींनी आजपर्यंत माझ्या bhanudas Ramole चॅनलला प्रतिसाद दिलेला आहे, माझा चॅनल सबस्क्राईब केलेला आहे, आपले सुंदर सुंदर अभिप्राय, काही आपल्या नवीन गोष्टी आम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या सगळ्यांबद्दल मी आपला सदैव ऋणी राहणार आहे आणि असंच प्रेम आपलं भविष्यात देखील असावं ही परमेश्वर पांडुरंगाच्या चरणी माझी प्रार्थना लीन करत आहे. तरी आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. रामकृष्ण हरी.